पिंपरी चिंचवड शहरातील सर्व संघटना, पक्ष व चळवळ यांच्या वतीनं आज जनाक्रोश आंदोलन करण्यात आले. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची झालेली क्रूर निर्घृण हत्या, परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा कोठडीत झालेला मृत्यू हत्या, पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर येथे भटक्या विमुक्त समाजातील दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार करून करण्यात आलेले हत्या, राज्यभर अनेक ठिकाणी राजकीय वरदहस्तानं होत असलेले खंडणीचे गुन्हे तसेच अल्पवयीन मुली, महिला यांच्यावर होत असलेले बलात्कार, विनयभंग यासारखे गुन्हे यामुळे राज्यात सर्वत्र भीतीचं वातावरण निर्माण झालंय. महाराष्ट्र प्रचंड अस्वस्थ आहे. या वातावरणामुळे राज्यात शैक्षणिक, आर्थिक, औद्योगिक विकास होण्यास अडचण निर्माण झाली आहे. राजकीय वरदहस्तामुळे जिल्हा जिल्ह्यात गुंडांच्या टोळ्या तयार झाल्यात. यामुळे पिंपरी चिंचवड तहसीलदार कार्यालय निगडी येथे गुरुवार दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जन आक्रोश धरणे व निषेध आंदोलन करण्यात आले.
संतोष देशमुख आणि अ, सूर्यवंशी यांच्या हत्येबाबत आज आंदोलन करण्यात येत आहे. कशा पद्धतीचं आंदोलन आहे? आपल्या आंदोलनाची भूमिका काय?
अ, पिंपरी चिंचवड शहरातील अ, सर्व राजकीय पक्षाचे विवेकी नागरिक, जागृत नागरिक, सामाजिक संस्था संघटनांचे विवेकी आणि जागृत नागरिक आज एकत्रित येऊन पिंपरी चिंचवड शहरातील तहसीलदार कचेरीच्या समोर या ठिकाणी धरणे जनाक्रोश आंदोलन आम्ही सगळे मिळून करत आहोत. या ठिकाणी बीडचे सरपंच संतोष देशमुख आणि परभणी या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी या दोन व्यक्तींच्या ज्या निर्घृणतेने त्या ठिकाणी हत्या झालेल्या आहेत त्याचा निषेध करण्याकरता आम्ही सगळे एकत्रित आलेलो आहोत. खरं तर संतोष देशमुख यांची हत्या आणि त्याचं वर्णन ऐकल्यानंतर प्रत्येक महाराष्ट्राच्या विवेकी नागरिकाची तळपायाची आग मस्तकात गेल्याशिवाय राहत नाही. ते त्या ठिकाणी एका वॉचमॅन अशोक सोनवणे नावाचे एस सी समाजाचे वॉचमॅन होते आणि त्याला हे गुंड वाल्मिक कराडचे धनंजय मुंडेंचे गुंड त्या ठिकाणी मारायला गेलेले असताना ज्यावेळी वाघमारेंचा फोन देशमुखांना गेला त्यांना वाचवण्याकरता देशमुख त्या ठिकाणी गेले आणि त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावरती त्या गुंडांवरती गुन्हा दाखल व्हावा, ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल व्हावा अशा प्रकारची आग्रही मागणी त्यांची देशमुखांची होती. याचा बदला घेण्याकरता वाल्मिक कराड धनंजय मुंडेंच्या गुंडांनी त्या ठिकाणी देशमुखांचं अपहरण केलं आणि अतिशय वाईट पद्धतीने त्यांचा खून केला. तसेच परभणी या ठिकाणी भारतीय संविधानाचा अवमान झाल्यानंतर त्या ठिकाणी आंदोलन करणाऱ्या आंदोलन आंदोलनकारी सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलीस कस्टडीत आणि न्यायालयीन कस्टडीत खूप मारहाण झाली.
आणि त्यांचा ज्यावेळी मृत्यू झाला, पी एम झाला, विधिमंडळामध्ये त्यावर चर्चा झाली, त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगतात की त्यांचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला, त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार होते. अशा प्रकारचं खोटं वक्तव्य विधिमंडळाच्या पटलावरती देवेंद्र फडणवीसने केलेलं आहे. आणि म्हणून या दोन्ही हत्यांचा निषेध करण्याकरता आज आम्ही एकत्रित आहोत. आमची स्पष्ट मागणी आहे की वाल्मिक कराड याच्यावरती खंडीचा गुन्हा आहे, त्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा लागला पाहिजे, तसेच त्याला फाशीची सजा झाली पाहिजे आणि त्यांचे धागेदोरे धनंजय मुंडेपर्यंत जात आहेत म्हणल्यानंतर ते जर त्यामध्ये सहभागी असतील तर त्यांच्यावर देखील तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांचा तत्काळ राजीनामा, कॅबिनेट मंत्रिपदाचा राजीनामा देखील घेतला पाहिजे. अशा प्रकारची आमची संतोष देश देशमुख प्रकरणामध्ये मागणी आहे. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना सरकारी नोकरी मिळाली पाहिजे आणि भरीव त्यांना मदत देखील सरकारने केली पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीच्या संदर्भात देखील त्यांच्या कुटुंबियांना देखील नोकरी मिळाली पाहिजे, त्यांना आर्थिक मदत झाली पाहिजे आणि त्यामध्ये सहभागी असणारे पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी यांच्यावर देखील तीनशे दोनचा गुन्हा लावून त्यांना देखील फाशीची सजा झाली पाहिजे. अशा प्रकारच्या आमच्या या ठिकाणी मागण्या आहेत. आम्ही हे आंदोलन आज केल्या सुरुवात केलेली आहे. या जर मागण्या मान्य झाल्या नाही तर या पुढच्या काळामध्ये आम्ही याहीपेक्षा तीव्र आंदोलन करू. आणि सगळ्यात महत्त्वाची आणखीन एक आमची मागणी आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृह खात्याचा कारभार आहे. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये देखील अशाच प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आहे. या ठिकाणी वा देखील वाल्मिक कराड सारखे राजकीय पदर घेऊन किंवा राजकीय बुरखे पांघरून आकागिरी करणारे अनेक राजकीय नेते आहेत. यांना याचा देखील बंदोबस्त झाला पाहिजे. या ठिकाणी देखील लँड माफियागिरी चालते, गुंडगिरी चालते, हप्तेगिरी चालते, महिला अत्याचार होत आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये देखील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर आहे. आणि म्हणून पिंपरी चिंचवड असेल किंवा महाराष्ट्र असेल, छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र संपूर्ण देशात जगात बदनाम होण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून सरकार पुरस्कृत पुरस्कृत सुरू आहे, ते बंद झालं पाहिजे. या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था पुन्हा पुनर्स्थापित झालं पाहिजे. गुंडगिरींना पायबंद बसला पाहिजे. गुंड जे तीनशे दोनचे आरोपी आहेत त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे. अशा प्रकारची आमच्या आजच्या मोर्चाची मागणी आहे.
बद्दल आज आंदोलन करण्यात आलंय.
सबके ऊपर आपको कार्रवाई करने का पूरा अधिकार है और आपको करना चाहिए, तभी ये देशमुख परिवार
आंदोलनाची भूमिका काय आणि कशा पद्धतीचं आंदोलन होतं?
बीडमधील मसाजोगमधील सरपंच दिवंगत संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं निर्घृण पद्धतीनं आणि आर्थिक व्यवहारामधनं राजकीय हितसंबंधामधनं जी हत्या झालेली आहे त्या हत्येचा निषेध करण्यासाठी, त्याचबरोबर त्या हत्येला जबाबदार असणारे वाल्मिक कराड असतील, वाल्मिक कराडांचे ज्यांचे संबंध आहेत ते धनंजय मुंडे असतील, बाकीचे सर्व ते गुन्हेगार असतील, त्यांना तातडीनं शिक्षा व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी.
और सूर्यवंशी परिवार को न्याय मिलेगा। और हम सब जितने भी लोग हैं, अपने लोगों को ये करना पड़ेगा, क्योंकि समय समय पे ये सरकार के खिलाफ आवाज उठानी पड़ेगी। जो भी तानाशाही समाज में अगर होती है, समाज को न्याय नहीं मिलता है, तो हम सब एकत्र होकर इनके विरोध में आवाज उठाएंगे और ऐसे ही कांबळे साहब के अगुवाई में धरना प्रदर्शन करते रहेंगे। ये हम अपने पार्टी के तरफ से आश्वस्त करना चाहते हैं।
त्याचबरोबर परभणीमध्ये
और उसके साथ साथ ये है, हमारी पुण्य नगरी जो है पुणे शहर देश में विदेशों में नाम है, एजुकेशन हब, कल्चरल हब के नाम से जाना जाता है।
संविधानाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरच्या संविधानाची विटंबना केल्याच्या निषेधामध्ये जो मोर्चा निघाला, त्या मोर्चामध्ये जो वडार समाजामधला एक आमचा तरुण सहकारी सोमनाथ सूर्यवंशी याची पोलीस कोठडीमध्ये हत्या करण्यात आली.
लेकिन आज जो भी गुनाहगार है वो पुणे में ही पकड़े जा रहे हैं। इसके मतलब पुणे में ही कोई उनका आदमी छुपा हुआ जो उनको संरक्षण दे रहा है।
त्या हत्येची चौकशी न्यायालयीन समिती नेमून करण्यात यावी आणि दोषींना शिक्षा व्हावी या मागणीसाठी, त्याचबरोबर महाराष्ट्रभरामध्ये जी कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडलेली आहे ती व्यवस्था बिघडण्याचाच कारणीभूत असलेले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरातील सर्व पुरोगामी पक्ष संघटना, सामाजिक संघटनांच्या वतीनं आंदोलन केलेलं आहे.
इसकी भी इंक्वायरी होनी चाहिए और उनके ऊपर उचित कार्रवाई होनी चाहिए, क्योंकि हम लोग पुणे का बदनामी भी नहीं बर्दाश्त करेंगे। इसका हम अपने पार्टी के तरफ से जाहिर निषेध करते हैं कि पुणे की बदनामी ना होने पाओ। जो पुणे ने महाराष्ट्र, पूरे देश, पूरे विदेशों में नाम कमाया है, वो गुनाहगारों के नाम से ना जाना जाए। उसके साथ साथ हम ये भी बोलना चाहेंगे कि जो भी पार्टी के लोग हैं, जो भी सब लोग हैं, हम लोगों को इस गवर्नमेंट के खिलाफ समय समय पे आवाज उठानी पड़ेगी, क्योंकि ये लोग वही लोग हैं, इनके सत्ता के सब लोग मिल के कर रहे हैं।
तहसीलदारांना आम्ही निवेदन देणार आहोत. परंतु ज्या पद्धतीनं आपल्या राज्यामध्ये गुन्हेगारीला प्रोत्साहन देण्याचं काम राजकीय व्यवस्था करते आहे, इथले सत्ताधारी वर्ग करतो आहे, त्याचाही निषेध झाला पाहिजे, त्याच्याकडे लक्ष वेधलं गेलं पाहिजे.
वो उनको कर रहे हैं, वो उनके आदमी को बचा रहे हैं, वो उनके आदमी को बचा रहे हैं।
पिंपरी चिंचवड शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे गुन्हेगारी कृत्य घडतायत.
इसके लिए हमको सबको एकत्र होके इनके हम लोग अपोजिशन के, हम लोगों को एक ड्यूटी है कि इनके खिलाफ हम लोग आवाज उठाएं।
आता आठ दिवसापूर्वी या ठिकाणी एका रिक्षा चालकानं खाजगी सावकाराच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आणि पोलीस मात्र त्या आरोपीलाच त्या ठिकाणी संरक्षण देण्याचं काम करतायत.
अगर नहीं उठाएंगे तो ये ऐसे हमारे देशमुख साहब जैसे और ये सूर्यवंशी साहब जैसे परिवार को कभी न्याय नहीं मिलने वाला है।
हे अतिशय भयान गोष्ट आहे, ना वाईट गोष्ट आहे आणि याचा निषेध करण्यासाठी म्हणून हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
इसके लिए इस तानाशाही सरकार के खिलाफ आवाज उठाते रहना है और हम ये मांग करेंगे कि उचित से उचित उनको सम्मान, कम से कम देशमुख परिवार हो या सूर्यवंशी परिवार हो, उनको आर्थिक मदद कम से कम करोड़ों रुपए में उनकी आर्थिक मदद होनी चाहिए और उनके भी जो फैमिली मेंबर हैं, तो गवर्नमेंट पूरा महाराष्ट्र प्रदेश जा रही है, महाराष्ट्र प्रदेश के टैक्स से ही गवर्नमेंट चल रही है।
या ठिकाणच्या लोकांच्या भावना खूप तीव्र आहेत. जर महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्र्यांना ह्या आमच्या भावना कळत असतील तर त्यांनी तातडीने धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेतला पाहिजे. अजित पवारांनी सुद्धा याच्यामध्ये नैतिक दृष्टिकोनातून भूमिका घेऊन धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे. जोपर्यंत या गुन्ह्याचा तपास पूर्णपणे होत नाही तोपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे मंत्रिपदावर असता कामा नयेत याची दखल या सगळ्या राज्य सरकारने घेतली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
जब पूरे महाराष्ट्र के लोग वो दोनों परिवार के प्रति समर्पित हैं, वो चाह रहे हैं कि उनको न्याय मिले, उनके परिवार फैमिली मेंबर को गवर्नमेंट नौकरी डिक्लेयर किया जाए।
प्रमुख मागणी प्रामुख्याने संतोष देशमुख यांच्या घरच्यांना पोलिसांचं संरक्षण असावं अशा आपल्या पद्धतीने आपण मागणी करत आहात.
मैं अपने पार्टी के मुखिया अखिलेश यादव के तरफ से, फैयाज सादिक अबू आजमी तरफ से ये मांग करते हैं कि उनके दोनों परिवार को करोड़ों करोड़ों रुपए का आर्थिक मदद किया जाए और उनके परिवार को सरकारी नौकरी
तर आज या घटनेला एक महिना होतोय आणि संतोष कराडच्या हत्या प्रकरणी मुख्य आरोपी अण्णा
वाल्मिक कराड.
दिया जाए, क्योंकि वही लोग उनके घर के मुखिया थे, वही कमाने वाले थे, वही अपने परिवार का पालन पोषण करते थे।
वाल्मिक कराड यांना फक्त तीनशे दोन हा गुन्हा दाखल नव्हता, फक्त खंडणीचा गुन्हा दाखल होतोय. कसं पाहता या गुन्ह्याकडे?
अगर उनके परिवार को न्याय नहीं मिलेगा, यही सब प्लेटफॉर्म है।
नाही नाही हे सरळ सरळ वाल्मिक कराड हे ज्या पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे बीड जिल्ह्यामधलं, ते सगळ्याच राजकीय पक्षांना संरक्षण देतं, सगळ्याच राजकीय पक्षांचे त्याचे संबंध आहेत.
और पहली बात तो जो इस साजिश में लोग शामिल हैं, जिनके उन्हीं के विधायक आमदार नाम ले रहे हैं, उनके ऊपर पहले कार्रवाई होनी चाहिए।
धनंजय मुंडेंशी तर त्यांचे व्यावसायिक संबंध आहेत, बाकीचे सगळे संबंध आहेत, त्यांचे खूप जुन्या दिवसांपासून संबंध आहेत.
जब तक कार्रवाई नहीं होगी तब तक कोई भी निष्पक्ष जांच नहीं होगा।
आणि अशा परिस्थितीमध्ये जवळपास वर्षाला हजार बाराशे कोटी रुपयेचा अवैध व्यवसाय धनंजय मुंडेंच्या आशीर्वादानं किंवा राजकीय आशीर्वादानं वाल्मिक कराड त्या ठिकाणी करतायत.
फिर एक बार हम दोनों परिवार के प्रति संवेदना व्यक्त करते हुए अपनी बातों को समाप्त करते हैं। जय हिंद, जय सनातन। यानंतर आम आदमी पार्टीच्या शहराध्यक्ष मीनाताई गावडे आपलं मनोगत व्यक्त करतील.
आणि म्हणून वाल्मिक कराडला या आरोपामध्ये, तीनशे दोनच्या आरोपामध्ये किंवा संतोष देशमुखांच्या खुनाच्या आरोपामध्ये ते अटक करायला अजूनही तयार नाहीत.
प्रत्येकाने थोडक्यात थोडक्यात बोलायचं आहे. अच्छा, ठीक आहे.
त्याच्यावर त्याच्या विरोधामध्ये खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि खंडणीच्या गुन्ह्यामध्ये त्यांना कशाही पद्धतीने अफरातफर करता येते, कशाही पद्धतीने त्यांना त्याच्यामध्ये मॅनेज करून त्यांना सोडवण्याची प्रक्रिया ते करू शकतात.
यानंतर बारा बलुतेदार महासंघाचे प्रताप गुरव साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील.
आणि हे हे सरळ सरळ दिसतंय की वाल्मिक कराड याचा संपूर्णपणे बीड जिल्ह्यातल्या सगळ्या राजकीय नेत्यांच्यावर प्रचंड प्रभाव आहे.
उपस्थित बंधू आणि भगिनींनो, माझ्या अगोदरच्या बऱ्याच वक्त्यांनी ज्या ज्या घटना झालेल्या आहेत त्या सांगितलेल्या आहेत.
आणि त्या प्रभावामधनं जर सरकार बाहेर आलं नाही तर राज्याची परिस्थितीसुद्धा भयान होऊ शकते, अराजक निर्माण होऊ शकतं, अशी परिस्थिती आहे.
बंधूंनो, या पिंपरी चिंचवड शहरातील ओबीसी आणि बाराबलुतार यांच्या वतीनं मी या घटनेचा जाहीर निषेध
आणि वाल्मिक कराडला वाचवण्याचं जर कृत्य हे सरकार करत असेल तर त्या सरकारचा आम्ही निषेध करतो आहोत.
संपूर्ण महाराष्ट्र आज प्रत्येक ठिकाणी आंदोलन करतोय.
करतो. बंधू आणि भगिनींनो, या गुंडगिरीला कुठलाही जातीवाद, धर्मवाद किंवा
संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं व संपूर्ण महाराष्ट्राच्या नागरिकांना आपल्या आंदोलनाच्या वतीनं काय आवाहन करणार?
मी महाराष्ट्रामधल्या नागरिकांना असं आवाहन करेन की भारतीय संविधानानं आपल्याला या सगळ्या गोष्टींचा निषेध करण्याचा लोकशाही मार्गानं अधिकार दिलेला आहे.
नातेवाईकाचं हे कुठलीही गोष्ट नसती, अशी ही घटना घडलेली आहे. या मसाजोगचे संतोषजी देशमुख असतील किंवा परभणीचे सोमनाथ
ही जी परिस्थिती आज राज्यामध्ये आहे त्या राज्याच्या परिस्थितीकडे सर्वसामान्य लोकांनी गांभीर्यानं पाहिलं पाहिजे.
सूर्यवंशी, ज्या घटना घडलेल्या आहेत दोन हजार चौदा पासून ह्या घटना सातत्याने देशात घडत आहेत.
येणाऱ्या पिढ्या जर सुरक्षितपणे राहाव्यात, आपल्या मुलीबाळी सुरक्षित राहाव्यात, आपल्या महिला सुरक्षित राहाव्यात, आपल्या शिक्षणाचे अधिकार सुरक्षित राहावेत, इथल्या सर्वसामान्य लोकांचं जनजीवन सुरक्षित राहावं असं जर आपल्याला सगळ्यांना वाटत असेल तर रस्त्यावर या, एकत्र या, संघटित व्हा, या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये आवाज केला पाहिजे.
आणि आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री उर्फ मुख्यमंत्री कायम असं म्हणत असतात की शहरी नक्षलवाद, पण हा राजकीय दहशतवादी नक्षलवाद तुम्ही कधी मिटवणार आहात आणि सर्वसामान्याला तुम्ही कशा पद्धतीने न्याय देणार आहात?
लोकशाहीमध्ये राज्यकर्ते जर लोकांच्या विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर लोकांनी राज्यकर्त्यांना त्यांना पाहिजे ती भूमिका घ्यायला लावण्याची ताकद संविधानानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या हातामध्ये दिलेली आहे.
आज धनंजय मुंडेंच्या मामी, महाजनांच्या पत्नी, त्यांनी काल सगळ्या टीव्हीला सांगितलं, अरे तुम्ही नात्याला सोडत नाही, तुम्ही मोत्याला सोडत नाही, मग अशा पद्धतीनं राजकीय दहशतवाद करून सत्ता सत्तेतून पैसा आणि पैशातून मस्ती आणि सर्वसामान्याला वेठी धरायचं काम या महाराष्ट्रात झालेलं आहे.
संघटित होऊन या ठिकाणी याचा मुकाबला आपण केला पाहिजे. आता जर जागे झाला नाही तर पुढच्या काळामध्ये तुमच्या नव्या येणाऱ्या पिढ्यांना जगणं सुद्धा मुश्किल होईल, अशी परिस्थिती आज आपल्या राज्यामध्ये आहे. तेव्हा आता जागे व्हा, शहाणे व्हा, जागे व्हा, निष या वाईट गोष्टींचा निषेध करा, बेकायदेशीर गोष्टींचा निषेध करा आणि आपलं अस्तित्व जाणवून देण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये आपण सर्वांनी केलं पाहिजे.
एक महाराष्ट्राचा नेता सारखा म्हणतो बाहेरच्या राज्यातले परप्रांतीय आल्यामुळं देशात.